पोलीस आणि जे तिथले डीबी रूम मध्ये डीबी विभाग आहे तिथले सर्व कर्मचारी त्या ठिकाणी जातच असतात, त्यांना सर्व माहिती आहे. पण जोपर्यंत शंभर टक्के लागेबंदी असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. मी सर्वात सर्वच पोलीस अधिकाऱ्यांवरती आरोप करत नाही आहे, परंतु काही ठराविक लोक आहेत जे मला वाटतं की उपायुक्त साहेबांना किंवा सहाय्यक आयुक्तांना कदाचित या गोष्टीची कल्पनाही नसेल, परंतु स्थानिक जे असतात ते सर्व शहरभर फिरत असतात आणि त्यांना कुठल्या कुठल्या गल्लीमध्ये काय काय चालतं याची सर्व कल्पना असते. परंतु कोणतरी तक्रारदार पाहिजे असतो आणि तक्रारदार जर सक्षम असेल तर मग अशी मोगम स्वरूपाची कारवाई करतात. किमान माझ्या अपेक्षा होत्या की तिथे रोजच्या रोज दोनशे ते तीनशे सिरपच्या बाटल्या, कमीत कमी दहा ते पंधरा स्ट्रीपच्या ज्या स्ट्री गोळ्यांच्या स्ट्रीप असतात त्या विकल्या जातात. गांजा तर हा किलो किलोनी पडलेला आहे तिथे, परंतु ह्यांनी दाखवताना काय दाखवलं याच्यावरती मला शंका आहे, कारण मला जर तिथे प्रत्यक्ष नेलं असतं तर निश्चितपणे जी पारदर्शकता पोलिसांनी दाखवायला हवी होती ती दिसली असती, मला ती आढळून आली नाही, म्हणून मला शंकेचा वाव आहे. जर येत्या तीन दिवसामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ पोलीस स्टेशन या दोघांनीही जर याच्यावरती सक्षमपणे कारवाया नाही केल्या आणि हे अशीच विक्री करते करत राहतील तर आम्ही आता आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही स्वतः त्या मैदानात उतरू आणि एक नागरिक म्हणून जे समोर दिसेल आम्ही त्यांना डायरेक्ट चोप देत बसू.